नमस्कार मित्रांनो, मी केदार पाटील स्वागत करतो तुमचं महाराष्ट्र दौऱ्याच्या अजून एका नवीन एपिसोडमध्ये. आणि आत्ता मी सध्या आहे हरिहरेश्वरला आणि जसं की तुम्ही बघू शकता माझ्या हॉटेलच्या रूममधून आपल्याला हा मस्त सी व्ह्यू मिळतो आहे आणि हा पूर्ण हरिहरेश्वर बीच आहे जिथे आपण सनसेटला जाणार आहोत. काल रात्री मी संध्याकाळी जसं की तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये बघितलंच असेल, रायगडवरून पाचाडवरून मी बस पकडली आणि दोन बस चेंज केल्या बेसिकली मी, आणि इथे हरिहरेश्वरला पोचलो. आणि मग काल रात्रीच मी हे हॉटेल शोधले. मी काही प्री बुकिंग केली नव्हती because यार 40 दिवसाच्या टूरमध्ये तुम्ही काय बुकिंग कराल, कारण की काही असं प्लॅन्ड आहे सगळं, माझी आयटेनरी प्लॅन्ड आहे, बट डे टू डे एका जरी दिवशी माझी बस चुकली किंवा काही कॅन्सल झाली तर मग मी बुक केलेले पैसे पूर्ण माझे वाया जातील, मला ते नको आहेत. सो मी बेसिकली काय करतो, मी कॉल करतो सगळ्या हॉटेल्सला आणि त्यांना सांगून ठेवतो की मी येणार आहे कन्फर्म, फक्त मी बुकिंग नाही करू शकत आहे. त्याच्या मागचं पर्पजसुद्धा मी सांगतो त्यांना की मी 40 दिवसाच्या टूरवर आहे, तर मग त्यांना पण असं वाटतं की हां भाई काहीतरी आहे, यूट्यूब वगैरे करतोय, तर मी उद्या आपल्या पण हॉटेलचं प्रमोशन होईल. आणि तसंच ह्या हॉटेलचे डिटेल्स आणि ह्या रूमची टूरसुद्धा मी परत आल्यानंतर देणार आहे. तर आत्ता मला जायचं आहे मंदिरात, कालभैरवाचं आपलं जे मंदिर आहे तिथे मी फटाफट बघतो, तुम्हाला त्याची टूर देतो, त्याची माहिती देतो आणि तिकडचे नजारे दाखवतो आणि मग परत आल्यावर आपण या हॉटेलबद्दल बोलूया. चला बाय बाय. तर मग गाईज फायनली आपण मंदिराजवळ पोहोचलेलो आहे आणि मी आतमध्ये जाऊन आलो, मी आरतीचं ताट घेतलेलं, तर मग मी प्रत्येक देवाजवळ एक एक नारळ ठेवून आलो आणि प्रसाद चढवलाय. तर मग म्हणून मी तेव्हा शूट नाही केला, तर मी बाहेरून परत शूट करतोय. तर मग हे आहे हरिहरेश्वरचं मंदिर आणि ते आहे त्याच्या लगेच बाजूला कालभैरव, श्री कालभैरवाचं मंदिर. आणि मग हा असा सराउंडिंग आहे. इथे परत अजून एकदा श्री सिद्धिविनायक मंदिर आहे. तिथे पुढे गेल्यानंतर तुम्हाला एक हनुमान मंदिरसुद्धा दिसेल आणि इथे अशी एक छोटीशी मूर्ती आहे. तर मग आणि असा परिसर आहे.
तर मग मेन आता सगळं झालेलं आहे माझं. अजिबात गर्दी नव्हती, कारण की मी वीकडेच्या दिवशी आलो आहे. आणि माझं नशीब एवढं चांगलं आहे की हे मंदिर 4 तारखेपर्यंत बंद होतं, 4 मार्चपर्यंत. आणि मी 4 मार्चलाच काल रात्री म्हणजे इथे हरिहरेश्वरला पोचलो आणि आज सकाळी हे मंदिर उघडलंय. तर मग आज रात्री 8:30 वाजताची आरतीसुद्धा मला मिळणार आहे, कारण की मी आज रात्री इथेच राहणार आहे. आणि अजून एक आकर्षण ह्या मंदिराचं म्हणजे असं की इथून आपल्याला ह्या मागच्या बाजूने प्रदक्षिणा मार्ग असतो. तर मग आपल्याला आता प्रदक्षिणा घालायची आहे ह्या पूर्ण मंदिराला. आणि ही प्रदक्षिणा एवढी सुंदर आहे आणि एवढं तुमचं मन प्रसन्न करेल ही प्रदक्षिणा की तुम्ही सारखं सारखं याल किंवा जेव्हा पण तुम्ही ते याल तेव्हा तुम्ही प्रदक्षिणा घातल्याशिवाय नाही जाणार, ही माझी गॅरंटी. तर मग आता मी माझी प्रदक्षिणा सुरू केलेली आहे. जास्ती मोठी नाही आहे, 10-15 मिनिटाचीच आहे. थोड्याशा फक्त ह्या सुरुवातीला थोड्याशा I guess शिड्या आहेत. मी पण पहिल्यांदाच आलोय, पण मी जेवढे पण इथे व्लॉग वगैरे बघितलेत तर मग जास्ती नाही आहे, सगळ्यांचं झालेलं आहे 10-15 मिनिटामध्ये. तर मग आता आपण जाऊया. आणि हरिहरेश्वर खूप सुंदर आहे यार, खूप सुंदर आहे. म्हणजे मी काय बोलू ह्या जागेबद्दल, मी तर फुल फॅन झालोय. मी फर्स्ट टाइम आलो, बट मला माहीत सुद्धा नव्हतं की एवढी सुंदर जागा आहे ही. आता आपल्याला पूर्ण हरिहरेश्वरचा बीच दिसतोय इथून, जिथे आपण जाणारच आहोत सनसेटला. काल संध्याकाळी जेव्हा मी आलो, तुम्ही व्हिडिओ बघितलेच असतील, काल संध्याकाळी जेव्हा मी आलो तेव्हा मला एवढा अप्रतिम सनसेट बघायला मिळाला की माझं मन एकदम खुश होऊन झालं. माझा पूर्ण थकवा वगैरे, भूक लागलेली, खूप काय काय झालेलं, कारण की लेट झालेला मला, बट ते सगळं गेलं. मी सनसेट बघत बसलो मस्त बीचवरती, दोन्ही माझ्या त्या बॅगा ठेवून. तर बुक केलं नव्हतं, मी डायरेक्ट सनसेट बघायला गेलेलो. आणि आता हा व्ह्यू बघा, हो माय गॉड भाई साहाब, खतरनाक खतरनाक. वाव. माझ्या पुढे सुद्धा बीच आहे, मागे सुद्धा बीच आहे. तर मग आता तुम्ही जो मागे हा जो पोर्शन बघताय हा खूप महत्वाचा पोर्शन आहे, कारण की हरिहरेश्वरची जी प्रदक्षिणा आहे ती हा एका गोष्टीमुळे खूप फेमस आहे. आणि पूर्ण महाराष्ट्रातून खूप लोक हरिहरेश्वर मंदिराचं दर्शन घ्यायला येतात, श्री कालभैरव देवाचं दर्शन घ्यायला येतात. आणि अजिबात ही प्रदक्षिणा कोणीच मिस नाही करत. जर तुम्ही सुद्धा हरिहरेश्वरला येणार असाल तर मग ही प्रदक्षिणा करायची अजिबात विसरू नका. तुम्ही पण एकटे आलाय?
नाही, मी मिसेस आणि मुलगा आहे.
अच्छा.
मिसेस तब्येत जरा बरी नाही, त्याच्यामुळे जाऊन येतो.
अच्छा, ओके. चपला नाही घातलेत, प्रदक्षिणा करतोय म्हणून. आणि इथे खतरनाक दगड आहेत. हाय साहाब, खतरनाक खतरनाक. अजून एक वैशिष्ट्य असं आहे की हे पूर्ण खारं पाणी आहे आणि इथे हे जे आतमध्ये आहे ना, इथे गुफा ही छोटी, तिथे गोड पाणी येतं.
हा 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 हो हो
त्या साईडला पण सेम हाच समुद्र आहे ना, गुहागर बीच, गुहागर काय आपलं हरिहरेश्वर बीच.
हो, बरोबर. हा, तिकडे गोड आहे ना पाणी?
हा, इथे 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 आतमध्ये म्हणजे गोड पाणी येतंय तिथून, कुठून येतंय ते कळालंच नाही आतापर्यंत कोणाला.
अच्छा, आतमध्ये रिफ्लेक्शन म्हणा काय मस्त वाटतं.
हा भाई साहेब, काय मस्त आहे, खतरनाक व्ह्यूज आहेत. Just look at this. तुम्हाला अशी गोष्ट दाखवतो. आता इथे जायला थोडं डिफिकल्ट आहे, बट जेव्हा तुम्ही इथून येता तेव्हा खूप लोक फक्त प्रदक्षिणा मारून जातात, बट खूप कमी लोकांना ह्या गोष्टीबद्दल माहिती आहे. इथे एक अशी छोटीशी गुफा टाईप आहे जिथे आपण जाऊ शकतो. जास्ती आतमध्ये नाही जाता येत, कारण की आतमध्ये नाहीच आहे काही असं करायला, बट तरीसुद्धा मी दाखवतो. ही अशी एक गुफा आहे पूर्ण, आणि हे जे तुम्ही इथे पाणी बघताय हे पूर्ण गोडाचं पाणी आहे. तिथे पाणी कुठून येते ते आजपर्यंत कोणालाच प्रूव्ह नाही करता आलं किंवा कोणाला काही सांगता नाही आलं आजपर्यंत, पण ते त्या दगडांमधून वगैरे किंवा कुठून कुठून थोडं थोडं असं येतंय आणि ते पाणी गोड आहे. आणि हे पूर्ण हा समुद्र आहे, त्यामुळे हे पूर्ण सॉल्ट वॉटर आहे. अजून एक मला असं महत्त्वाचं बोलायचं आहे गाईज, की तुम्ही इथून जेव्हा उतराल असं तेव्हा ह्याच रस्त्याने तुम्हाला असं पुढे जायचं आहे, कारण की एवढ्याच भागाची परमिशन आपल्याला मंदिराने, संस्थेने आणि गव्हर्नमेंटने दिलेली आहे. कारण की हा थोडा सेफ पॅच आहे, कारण की तुम्ही जसं बघू शकता इथे समुद्राच्या समोर असे खूप सारे मोठे मोठे दगडांचे फॉर्म आहेत. तो पूर्ण हा जो एरिया आहे तो पूर्ण ओला आहे. इथे आता तुम्ही बघू शकता इथे थोडंसं सुकलेलं आहे, थोडंसं पाणी इथे आलेलं आहे. तो पूर्ण एरिया तिथे जो आहे तो पूर्ण ओला आहे आणि तरीसुद्धा काही बावळट लोक एकदम कॉर्नरला जाऊन फोटोग्राफी वगैरे काढतायत आणि काय काय करतायत. तर मग याची काही गरज नाही आहे. तुम्हाला सेम व्ह्यू इथून सुद्धा मिळतोय, इथे सुद्धा आहे. सेम गोष्ट इथेच आहे जे ते लोक तिथे करतायत. फक्त एवढंच की तिथे जाण्यासाठी त्या लोकांना पहिले त्या कोपऱ्यात जावं लागलं, मग नंतर धडपडले ते लोक तिथे, मग नंतर तिथून ते लोक हळूहळू पुढे जात होते, मग तिथे आता त्या कॉर्नरला ते लोक जाऊन बसलेत कॉर्नरला. तर मग अशी फालतुरी करू नका. तुम्ही फिरायला आलायत तर मग रिस्पॉन्सिबल ट्रॅव्हलरसारखं फिरा भाई. अशा लोकांमुळेच मग नंतर अशा जागा चांगल्या चांगल्या बंद होतात. काय पूर्ण शेवाळ आहे, त्यामुळे माझे पायसुद्धा घसरत आहेत, मी चपला नाही घातलेत. बट हा पूर्ण जरा असा सेफ एरिया आहे. मी इथे पडलो जरी तरी इकडच्या इथे पडेन, कारण की एवढा मोठा ह्यूज रॉक पॅच आहे आणि सगळी लोक इथेच टाइमपास करतात. तर मग एवढं लक्षात ठेवा. इथे भाई एक कॉलेजची आयव्ही सुद्धा आली आहे, तर मग त्या लोकांची खतरनाक तिथे ऍक्टिव्हिटी चालू आहे. यार मला पण करायचं आहे यार. मस्त तिथून वरतून ते लोक रॅपलिंग करतायत खालती हरिहरेश्वरच्या इथे, आणि तो भाई तिथे बंदा हे सुद्धा करतोय. पण हे लोक सगळे प्रोफेशनल आहेत त्यामुळे करतायत. ते यांची काहीतरी कम्युनिटी आली आहे मोठी, त्यांच्यासोबत तो रॉक क्लाइम्बिंग करतोय. खतरनाक करतोय भाई, डेंजर आहे.
माझं नाव गौरी शेट्टी. मी ठाण्यामध्ये बेस्ड आहे आणि आमच्या कंपनीचं नाव जिओसोल आहे. सो ती एक ॲडव्हेंचर स्पोर्ट्स कंपनी आहे आणि आम्ही बरेच वर्ष ॲडव्हेंचर स्पोर्ट्समध्ये काम करत आहोत. आम्ही वेगवेगळ्या एज ग्रुपच्या पार्टिसिपंट्सना आउटडोर्समध्ये घेऊन येतो आणि ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज करवतो त्यांच्याकडनं with providing all layers of safety. That's about it. Currently आत्ता आम्ही हरिहरेश्वरला आहोत आणि इथे मुंबईच्या एका रिनोन्ड कॉलेजच्या गर्ल्स ग्रुपच्या काही ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज कंडक्ट होत आहेत. सो तुम्ही त्याची एक ग्लिम्स किंवा एक झलक बघू शकता इथे.
तर मग हे लोकांनी प्रॉपर सगळे सेफ्टी मेजर्स आणि सेफ्टी इक्विपमेंट्स वगैरे स्वतःसोबत कॅरी केलेले आहेत. तर मग हा सुद्धा एक युनिक एक्सपिरियन्स आहे जो तुम्ही महाराष्ट्रात घेऊ शकता.
तर मग इथे आपली प्रदक्षिणा संपते. जास्त वेळ नाही लागला मला, 10-15 मिनिट. मला जास्त वेळ लागला, पण तुम्हाला 10-15 मिनिटच लागतील. मी शूट वगैरे करत बसलेलो, फोटोज वगैरे काढत बसलेलो नंतर, त्यामुळे मला जरा वेळ लागला, अर्धा तासच लागला मला सुद्धा तरी. पण तुमची पूर्ण प्रदक्षिणा 15-20 मिनिटात होईल, फोटो काढत आणि टाइमपास करत करत. आणि मस्त जागा आहे, सो मस्ट विजिट प्लेस आहे. तर मग आता मी इथे नाश्ता करायला थांबलोय आणि इथे आता सगळे माझ्याकडे ऑलमोस्ट बघतायत, तर मग मला ऑकवर्ड वाटतंय, बट तरीसुद्धा मी शूटिंग करतोय, कारण की नाश्ता वगैरे करायचा आहे. आणि आता माझं हरिहरेश्वरचं मंदिर वगैरे सगळं बघून झालेलं आहे प्रॉपरली. तर मग आता मी हॉटेल रूममध्ये जाणार आणि मग सगळं प्रॉपरली चेकआउट वगैरे करतो आणि मग तुम्हाला प्रॉपर्टी दाखवतो. पहिले मला आता खाऊ द्या. मग आता मी कॉफीसुद्धा ऑर्डर केली आहे, मग ती झाल्यानंतर आपण बघूया. अजून पिंक कलरचे तुम्हाला काही दिसत असेल आता इथे, तर मग ते त्यांचे प्रायव्हेट कॉटेजेससुद्धा आहेत, ज्याची टूर मी आता तुम्हाला देणार आहे. तर मग चला, आता मी पहिले जरा फ्रेश होतो, कारण की मी आता कुर्त्यामध्ये आहे आणि आता मला खूप उकडतं आहे, कारण की ऊनसुद्धा झालेलं आहे. तर मग मी आता पहिले चेंज करतो आणि मग नंतर तुम्हाला फटाफट रूम टूर देतो. Bye bye. तर मग आता हा जो तुम्हाला परिसर दिसतोय मागे, तो आहे हरिहरेश्वर बीच रिसॉर्टचा प्रायव्हेट कॉटेजेसचा हा एरिया आहे. आतापर्यंत मी तुम्हाला जो दाखवला तो तिकडचा त्यांचं हॉटेल होतं रिसॉर्टचा आणि रूम वगैरे होते आणि कॅन्टीन एरिया बाहेर आहे. आणि हा बीचला लागून असे त्यांचे प्रायव्हेट कॉटेजेस आहेत फॅमिलीचे. तर मग चला तुम्हाला त्याची एक रूम टूर देतो मी आता. रूममधून एंटर केल्यानंतर तुम्हाला ही अशी रूम मिळते. इथे एक डबल साईजचा किंग साईज बेड आहे, AC मिळतो तुम्हाला, फॅन मिळतो आणि TV सुद्धा आहे. मग नंतर त्यांनी इथे अजून एक एक्स्ट्रा बेड ठेवलेला आहे. जर तुम्ही 3 लोक असाल, 3 लोकांची फॅमिली किंवा फ्रेंड्स असाल तर तुम्ही इथे आरामात राहू शकता. हे आहे टॉयलेट, खूप मोठं आहे, स्पेशियस आहे आणि तुम्हाला कमोड आणि बेसिन वगैरे सगळ्या ज्या बेसिक फॅसिलिटी असतात त्या सगळ्या इथे बघायला मिळत आहेत. या सगळ्याची कॉस्ट, रूमची, प्रायव्हेट कॉटेजेसची आणि नॉर्मल AC आणि नॉन AC रूम्सची कॉस्ट मी तुम्हाला एक मॅडम आहे तिकडच्या, त्यांना भेटवतो आणि त्याच तुम्हाला या सगळ्याची कॉस्ट वगैरे सांगतील. तर मग चला आपण त्यांना भेटूया आता. तर नमस्कार मित्रांनो, आता मी आहे हरिहरेश्वर बीच रिसॉर्टला आणि आता तुम्हाला इथे येऊन राहण्यासाठी काय काय ऑप्शन्स अवेलेबल आहेत आणि तुम्हाला इथे काय काय फॅसिलिटीज मिळतात हे आपण त्यांना विचारणार आहोत. या इकडच्या मालक आहेत आणि इकडचं सगळं सांभाळत असतात, तर मग आपण त्यांच्यासोबत बोलूया. नमस्कार मॅम, तुमचं नाव?
नमस्ते, माझं नाव रश्मी चव्हाण.
ओके. आणि आपले Unadkyaaaचे सगळे सबस्क्रायबर्स आणि ऑडियन्स इथे आले तर तुम्हाला त्यांना काय काय फॅसिलिटीज प्रोव्हाइड करता येईल आणि काय काय इथे गोष्टी करायला आहेत ते थोडक्यात सांगितलं तर बरं होईल.
आपल्याकडे पाठीमागेच समुद्र आहे, तिथे सर्व गेम्स वगैरे सर्व आहेत. दुसरं म्हणजे इथे AC room, AC cottage आहेत, AC room आहेत, सी फेसिंग रूम्स आहेत, 6 बेडचं आहे. 6 बेडमध्ये 2 टॉयलेट बाथरूम आहेत, 2 गिझर आहेत. विंडोज ओपन केलं तर पाठीमागे समुद्र आहे. बाजूलाच आपले कॉटेज आहेत, कॉटेजच्या पाठीमागेच समुद्र आहे, बाजूलाच मंदिर आहे. आपल्याकडे veg, non veg, Chinese, Indian, Gujarati, Malvani, Marathi, Malvani पद्धतीचं, मराठीचं सगळं जेवण फूड आपल्याला सुंदर मिळेल.
प्राईस सांगा की त्यांना थोडक्यात कुठल्या कुठल्या गोष्टीचं काय काय प्राईस पडेल.
अच्छा, आपला सीझन वाईज प्राईस असतो. 6 बेडचा 4500 असतो. कधी कधी आम्ही 4000लाही देतो. कॉटेजचे आपले रेट 3500 आहेत. ऑफ सीझनचे रेट कमी करतो आम्ही. आमच्याकडे सर्व AC आहेत, पण आम्ही नॉन AC सुद्धा करून देतो.
चालेल. तर मग नक्की आता तुम्ही इथे समजा कधी व्हिजिट करायला याल तर मग माझं चॅनलचा रेफरन्स द्या, मग मॅडम तुम्हाला नक्की डिस्काउंट देतील.
नक्की नक्की, अगदी अगदी.
ठीक आहे. तर मग कालपासून मी इथे राहतोय आणि त्या एकदम असं म्हणजे आता माझ्या वयाची मुलं खूप सारी इथे येत आहेत, तर मग त्यांना एकदम ते त्यांच्या लाईक आमचं मुलासारखं ते जपतायत आणि खायला वगैरे घालतायत, सगळं विचारतायत. परत तुम्हाला इथे काय काय फिरायला गोष्टी असतील तर त्याबद्दलही तुम्हाला ते माहिती देतील.
इथे बाजूला बीच, हा बाजूला बीच आहे, आपलं मंदिर आहे, मंदिरच्या वरती पहाडी आहे, सनसेट होतो इथे, परिक्रमा करायला मिळतात, खूप सारं आहे इथे हरिहरेश्वरला.
हो. बरोबर, बरोबर. बरोबर. तर मग मी डिस्क्रिप्शनमध्ये यांचा कॉन्टॅक्ट डिटेल्स दिलेलाच आहे, स्क्रीनवरती पण तुम्हाला नाव आणि सगळं दिसेल आणि गुगल लोकेशन सुद्धा मी इथे पाठवीन डिस्क्रिप्शनमध्ये. तर मग तुम्हाला इथे यायचं असेल तर नक्की व्हिजिट करू शकता तुम्ही. धन्यवाद.
धन्यवाद, नमस्ते.
<laughs>